म्हसवड पोलिसांची मोठी कारवाई, एकशे ऐंशी लिटर ताडी व देशी विदेशी दारू जप्त एका दिवसात तीन ठिकाणी धडक. म्हसवड प्रतिनिधी. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध दारू ताडी विक्रीला आळा घालण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी धडाकेबाज मोहीम राबवली असून अवघ्या एका दिवसात तीन ठिकाणी छापा टाकून तब्बल एकशे ऐंशी लिटर ताडी तसेच देशी व विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाद्वारे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई म्हसवड पोलिसांच्या ॲक्शन मोडचे एक उत्तम उदाहरण ठरत असून अवैध धंद्यांवर पोलिसांनी पुन्हा एकदा दणका दिला आहे. या मोहिमेमुळे अवैध दारू विक्रेत्यांमुळे खळबळ उडाली आहे. गुन्हे दाखल झालेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: दादासो किसन खुपकर, राहणार पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा. अशोक गुलाब बनसोडे, राहणार इंजबाव, तालुका माण, जिल्हा सातारा. आनंदराव बाळू बनसोडे, राहणार रांजणी, तालुका माण, जिल्हा सातारा. या कारवाईत सहभागी झालेल्या अधिकारी व अंमलदारांनी संयम आणि दक्षतेने कामगिरी बजावली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सुभाष भोसले, रुपाली फडतरे, मैना हांगे, नीता पळे, सुरेश हांगे, नवनाथ शिरकुळे, युवराज खाडे, हर्षदा गडदे यांनी केली. पोलीस प्रशासनाने स्पष्टच सांगितले की अशीच ठोस व प्रभावी कारवाई येणाऱ्या काळातही सातत्याने राबवली जाईल. vision24taas news संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.